दैनिक मतदार हे वर्तमानपत्र अतिशय या पूर्ण विभागामध्ये, अमरावती विभागामध्ये वाचकांच्या मनामध्ये रुजलेलं आहे. ज्या घटना पुसद परिसरात असेल, यवतमाळ जिल्ह्यात असेल, अमरावती विभागात असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, मतदारामध्ये त्या घटनेचा उल्लेख, एखाद्या सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम असेल तर दैनिक मतदारांनी नेहमीच अतिशय उत्कृष्ट असं कार्य केलेलं आहे. मला आज अतिशय आनंद होत आहे की आमच्या पुसदचं नाव आता यूट्यूबवरती अतिशय दिमाखदारपणाने दैनिक मतदाराच्या माध्यमातून जाणार आहे आणि दैनिक मतदाराचं यूट्यूब चॅनल ह्या डिजिटल वर्ल्डमध्ये हे नवीन पर्वाला सुरुवात होणार आहे. आणि दैनिक मतदार आणि आमचे आदरणीय दिलीप येडतकर साहेबांना, त्यांच्या सर्व टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो.